आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्याच्या पूर्व भागातील ब्रिटिशकालीन असे परसूल नदीवर दहिवड व उमराणे गावाच्या शिवारावर मातीचे धरण असून सदर ठिकाणी उमराणेसह दहिवड, रामनगर, खारीपाडा, सांगवी, तिसगाव, गिरणारे, कुंभार्डे आदी गावांच्या पिण्याच्या पाण्याची योजना आहे. सदर धरणाचा काला दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारी चार वाजता सांडवा भरून निघाल्याने परिसरातील जनतेच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. मागील वर्षी दुष्काळी परिस्थिती असल्याने सदर धरणात अल्पत्य पाणीसाठा शिल्लक राहिला होता व अनेक गावाच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र चालू वर्षी वरुणराजाने चांगलीच बरसात करत दमदार हजेरी लावली होती. त्यामुळे सदर धरण शंभर टक्के भरून दिले आहे. यामुळे पिण्याच्या पाण्यासह उमराणे गावातील बहुतांश शेतजमीन ओलिताखाली येणार आहे. यावेळी उमराणे गावाच्या ग्रामस्थांच्या वतीने परसूल धरणाचे साडी चोळी व फूल वाहून जलपूजन देखील करण्यात आले व दरवर्षी अशीच कृपा पावसाने ठेवावी असे साकडे घालण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.